ही झणझणीत तंगडी बघून तोंडाला पाणी सुटलं ना? गटारी स्पेशल अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आपण घरच्या सामग्रीपासून बनवणार आहोत मैत्रिणींनो. खूप सुंदर, हॉटेलपेक्षा भारी, मोजक्या साहित्यात बनवणार आहोत आणि अजिबात भांड्यांचा पसारा न करता आणि गॅस खराब न करता आजची आपण रेसिपी पाहणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे ना चिकनवाल्याजवळनं दोन चिकन तंगडी घेऊन आलेली आहे. घेतानाच मी त्यांना सांगितलेलं की ह्याला अशा चिरा मारून द्या. चिरा मारलेल्या असल्या ना की त्याच्यात आपला तेल, मीठ, मसाला अगदी व्यवस्थितरित्या लागतो. आता आहे ना आपण त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. त्याच्यावर ही जी चरबी आहे ना ही चरबी सर्व काढून टाकायची. म्हणजे ना हा आपला मसाला जो ह्या चिरांमध्ये व्यवस्थित लागला जातो. त्यासाठी मी आता हे तंगडी घरच्या पद्धतीने करणार आहे. पण मैत्रिणींनो इतकी भन्नाट अशी रेसिपी बनते ना, तुम्हाला नक्की आवडेल. आता मी चिकन तंगडी धुवून घेतलेली आहे. ही थोडीशी चरबी राहिलेली ती पण काढून घ्यायची. आता मी आलं लसूणची पेस्ट, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. चवीनुसार त्यावर आहे ना आता मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा लिंबाचा रस मी त्यावर पिळून घेतलेला आहे. जर तुमच्याकडं लिंबू नसला तर तुम्ही विनेगर वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. हे बघा, असं आलं लसूण आणि मीठ आणि लिंबाचा रस हे लावून आहे ना ह्याला आपण एक दहा मिनटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया बाजूला. पण लावताना आहे ना अगदी चोळून चोळून लावायचं, जेणेकरून चिकनच्या तंगडीमध्ये मीठ अगदी शेवटपर्यंत लागलं जाईल अशा पद्धतीने लावायचं. आता त्यासाठी लागणारे मी मसाले दाखवते. एक चमचा लाल तिखट मसाला आहे, कश्मीरी लाल तिखट आहे, हा चिकनचा गरम मसाला आहे. एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. आपण सुरुवातीला तंगडीला मीठ लावलेलं आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण या तंगडीला लावून घेऊया. आता हे सगळे मसाले ह्याच्यात टाकून घेते आणि ही अर्धी वाटी दही घेतलेली आहे, ही दहीसुद्धा या चिकन तंगडीवर टाकून घ्यायची आणि त्याला व्यवस्थित चोळून चोळून वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त त्याला चोळून चोळून लावून घ्यायची.
पूर्ण आतमध्ये मसाले जातील अशा पद्धतीने ह्याला लावून घ्यायचं. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. असे मसाले लावले ना तर आपली तंगडी खूप सुंदर अशी भन्नाट अशी तयार होते, झणझणीत अशी. एकदा नक्की तुम्ही पण प्रयत्न करून बघा, खूप छान लागते. आता मी काय करते माहिती आहे का, गॅसवर आहे ना एक कुकर ठेवणार आहे, कारण आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी आता एक कुकर घेते आणि तो कुकर कुकरमध्ये ही तंगडी ठेवून घेते. अशा पद्धतीने ना दोन्ही तंगड्या कुकरमध्ये शिजवून घेऊया. व्यवस्थित बाजू बाजूनी आहे ना त्याला सर्व मसाला लावून घ्यायचा. जो काय आपला मसाला उरलेला आहे तो संपूर्ण मसाला कुकरमध्ये टाकून घेतला आहे. आणि आता आहे ना अगदी थोडंसं तेल बाजूनी सोडायचं आणि कुकरला झाकण लावून आपण कुकरची आहे ना एक शिटी काढून घेऊया. कुकरची एक शिटीमध्ये ना आपली चिकनची तंगडी मस्त अशी शिजून जाते. आता आपण कुकरची एक शिटी झालेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया आपली चिकन तंगडी शिजली आहे की नाही ते. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा कशी मस्त अशी झालेली आहे. एका शिटीमध्ये आपली चिकनची तंगडी शिजून निघते, झणझणीत अशी. आता मी गॅसवर आहे ना एक पसरट असा टोप ठेवत आहे. पसरटच भांडं ठेवायचं, त्यात एक चमचा बटर टाकून घ्यायचं, कारण बटर टाकलं ना ॲक्च्युली हे तंदूर करणार आहोत, पण तंदूर करताना आपला गॅस खराब होतो ना, म्हणून मी फ्राय पॅनमध्ये ह्याला असं बटर टाकून व्यवस्थित भाजून घेणार आहे. हे बघा, आता आपण जी तंगडी शिजवून घेतलेली ना, ही तंगडी अशी व्यवस्थित फ्राय पॅनमध्ये ठेवून घ्यायची आणि खालून एक बाजू व्यवस्थितरित्या शेकली गेली पाहिजे अशा पद्धतीने ह्याला गॅस बारीक करून आहे ना आपण ह्याला शेकून घेऊया. अधूनमधून आहे ना थोडंसं हलवायचं, कारण मसाला करपू शकतो ना. आणि आप आपण जो मसाला घेतला होता ना, जो कुकरमध्ये राहिलेला, तो मसाला थोडा थोडा करून यावर टाकायचा. मी तुम्हाला दाखवते. आपला हा कुक कुकरमध्ये बघा, हा मसाला थोडा शिल्लक राहिलेला ना, हा मसाला असा वरून तंगडीवर टाकायचा. त्याने मस्त ज्युसी ज्युसी आपली तंगडी बनते. कारण गॅसवर जर आपण भाजायला गेलो ना ही तंगडी, तर आपला पूर्ण गॅस खराब होऊन जातो, फ्राय पॅन कसा घासता येतो. हे बघा, अधूनमधून असं उलटपालट करून घ्यायचं. एक बाजू चांगल्या रीतीने होऊ द्यायची. एक बाजू झाली की मग तिला पुन्हा उलटं करायचं. हे बघा, असं उलटपालट करत जो आपला मसाला उरलेला आहे तो संपूर्ण मसाला या तंगडीवर टाकून घ्यायचा आणि पूर्ण सुकेपर्यंत ह्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. कारण बटर टाकलेलं आहे त्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. हा मसाला पूर्ण चिकन तंगडीमध्ये कोट होऊन जातो. एक दोन पाच मिनटं लागतात, पण आपला गॅस खराब होत नाही. ही महत्त्वाची टीप आहे. तंदुरीपेक्षाही भन्नाट अशी चव लागते याची. एकदा नक्की तुम्ही पण अशा अशा पद्धतीने करून बघा मैत्रिणींनो. ही तर आपली तयार झाली.
तुम्हाला जर आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.